मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पत्र आहे. हे पत्र म्हणजे कर्तव्य दक्षता कशी असावी ह्याचं एक अतिशय सुंदर उदाहरण आहे. अत्यंत परखड असं हे पत्र आहे. महाराजांनी हे पत्र प्रभावळीचा सुभेदार असणाऱ्या जिवाजी विनायक यांना 18 जानेवारी 1675 रोजी लिहिलेलं होतं. पण मित्रांनो, दुर्दैवानं ह्या पत्रातल्या एका वाक्याचा म्हणजे brahman mhanun kon mulahija धरू पाहतो ह्या वाक्याचा विनाकारण विपर्यास करून एका विशिष्ट जातीवर म्हणजे ब्राह्मणांवर उगाचच टीका केली जाते. पण मित्रांनो, ह्या मूळच्या पत्राचा संदर्भ आणि आशय पूर्णतः वेगळा होता. सुभ्याच्या सुभेदारासारख्या अतिमहत्वाच्या अधिकाऱ्यानं महाराजांनी सांगितलेल्या कर्तव्यात चालढकल केली होती म्हणून त्या अधिकाऱ्याला दिलेली ही कडक तंबी आहे. स्वराज्यासाठी प्रत्येक जाती धर्माच्या मराठी माणसानं रक्त सांडलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घेतली तर एका अधिकाऱ्याला लिहिलेल्या ह्या पत्राचा वापर त्याच्या संपूर्ण ज्ञातीवरच केवळ टीका करण्यासाठी करणं हा शूद्र राजकारणी मनोवृत्तीचा प्रकार आहे. तसंच ह्या पत्रातलं brahman mhanun kon mulahija धरू पाहतो हे वाक्य कृष्णाजी भास्कर ह्या अफजल खानाच्या वकिलाच्या तोंडी मुद्दामहून घालून महाराज ब्राह्मणांविरुद्धच होते असा मूर्खपणाचा प्रचारही काही महामूर्खांनी केला आहे. त्यांच्या भ्रमिष्ट आणि शूद्र बुद्धीची कीव करावीशी वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला अगोदर ह्या पत्राची मी पार्श्वभूमी सांगतो आणि तसंच ते पत्रही वाचून दाखवतो. तसंच जंजिरेकर सिद्धी म्हणजे महाराजांसाठी सदैव डोकेदुखीच बनलेली होती. राज्याभिषेकापूर्वीच जंजिऱ्याच्या सिद्ध्यानं दंडा राजपुरीचं महत्त्वाचं ठाणं पुन्हा स्वराज्याकडून जिंकून घेतलेलं होतं. अत्यंत चिवट शत्रू असणारा जंजिरेकर सिद्धी महाराजांना मुळीच दाद देत नव्हता. भरीसभर इंग्रज, पोर्तुगीज आणि सुरतकर मोगलसुद्धा त्याला गुप्तपणे किंवा उघड उघड सहाय्य करत होते. राज्याभिषेकानंतर मात्र महाराजांनी ह्या जंजिरेकर सिद्ध्याला निपटून काढण्याचा पुन्हा नव्यानं निर्धार केला होता आणि ते जिद्दीनं त्याच्या मागं लागले होते. महाराजांनी इंग्रजांसोबत तह करून सिद्ध्याला इंग्रजांची होणारी मदत मुत्सद्देगिरीनं थांबवलेली होती. सुरतेच्या मोगली सुभेदाराशी महाराज चांगलेपणाने वागू लागले होते. त्यामुळं जंजिरेकर सिद्धीला चहूबाजूने घेरून एकटं पाडण्याची महाराजांची नीती होती. फ्रेंच व डच हेही महाराजांचे मित्र बनलेले होते. जंजिरेकर सिद्ध्याला एकटं पाडून गेलेली दंडा राजपुरी पावसापूर्वीच परत मिळवायची असा महाराजांचा पक्का निर्धार होता. त्या दृष्टीनं जंजिऱ्याच्या किल्ल्यावरून होणाऱ्या भडीमाराची पर्वा न करता महाराजांनी राजापुरी समोरच्या कासा बेटावर पद्मदुर्ग समुद्री किल्ल्याचं काम सुरू केलं होतं. राजापुरीच्या उरावर दुसरी राजापुरी उभं करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. तयार होत असणाऱ्या पद्मदुर्गाच्या रक्षणाकरता दर्या सारंग व दौलत खान यांना रवाना केलं होतं. जंजिरेकर सिद्धी हबशांनी हा धोका ओळखला होता आणि त्यामुळंच ते पद्मदुर्ग किल्ल्याचं होणारं बांधकाम बंद पाडण्यासाठी जंगजंग पछाडत होते. कासा बेटावर कडाडून हल्ले करीत होते. पण तरीही दर्या सारंग आणि दौलत खान मोठ्या अटीतटीनं जंजिरेकर सिद्ध्याला तोंड देत होते. पण दुर्दैवानं यावेळी प्रभावळीचे सुभेदारपदी असणारे जिवाजी विनायक त्या दोघांना रसद आणि पैशांचा म्हणावा तितका पुरवठा करत नव्हते. दर्या सारंगानं मग वैतागून सुभेदाराविरुद्ध तक्रार महाराजांकडे केली. त्यावेळी महाराज एका मोहिमेवरून नुकतेच रायगडावर परतलेले होते. त्या तक्रारीमुळे महाराज विलक्षण संतापले आणि त्यांनी अतिशय कडक खरमरीत शब्दात लिहिलेली ताकीद पत्र जिवाजी विनायकाकडं त्वरित रवाना केलं. या पत्रात महाराजांनी सुभेदाराला खडसावलं होतं की पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावरी दुसरी राजापुरी केली आहे, त्याची मदत व्हावी, पाणी फाटी आदी करून सामान पावावे, या कामास आरमार बेगीने पाठवावे ते नाही. पद्मदुर्ग हबशी फौजा चौफेर जेर करीत असतील आणि तुम्ही ऐवज न पाववून आरमार खोळंबून पाडाल, एवढी हरामखोरी तुम्ही कराल आणि रसद पाठवून मजरा करू म्हणाल, त्यावरी साहेब रिजतील की काय? हे गोष्ट घडायची तरी होय. नकळे की हबशियांनी काही देऊन आपले चाकर तुम्हास केले असतील, त्याकरता ऐसी बुद्धी केली असेल, तरी ऐशा चाकरास ठीके ठीक केलेच पाहिजेत. brahman mhanun kon mulahija करू पाहतो? या उपरी बोभाट आलिया उपरी तुमचा मुलाहिजा करणार नाही. गनिमाचे चाकर गनिम झालेस ऐसे जाणून बरा नतीजा तुम्हास पावेल, ताकीद असे. मित्रांनो, महाराजांच्या ह्या खरमरीत पत्रामुळं सुभेदार जिवाजी विनायक तत्काळ वठणीवर आले आणि त्यांनी रसदीचा पुरवठा सुरळीतपणे करायला सुरुवात केली आणि हा हा म्हणता पद्मदुर्गाचं काम ठरलेल्या वेळात पूर्ण झालं. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, महाराजांनी आपल्या एका कर्तव्यात चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्याला खडसावून सांगितलं होतं की कर्तव्यात कसूर केली तर त्याचे तुम्हाला गंभीर परिणाम भोगावे लागतील. तुम्ही ब्राह्मण आहात ह्या बाबीचा बिलकुल आम्ही विचार करणार नाही. स्वराज्याचा न्याय हा सर्वांसाठी एक समानच राहील. मित्रांनो, आज जर राष्ट्राची प्रगती व्हायची असेल तर कर्तव्यात चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांना अशी खरमरीत तंबी, खरमरीत ताकीद आणि सक्त कारवाईची धमकी देणारे राज्यकर्ते जरुरी आहेत.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.